Annapurna रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. इथे मी एक nirphanas कट करून घेतला. या नीरफणसाला विलायती फणस असेही म्हटले जाते. आता याचे मी दोन भाग करून घेते आणि याच्या आतील जी माव असते ती माव आणि वरची साल असते ती मी काढून घेते. या फणसापासून आपण भाजी बनवू शकतो, भजी बनवू शकतो, कापं बनवू शकतो आणि याचे पापडही बनवले जातात. आता इथे मी या फणसाची पातळ कापं करून घेतली. ही कापं मी पाण्यामधून स्वच्छ धुवून घेते. पाण्यामधून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये मी पाव चमचा मीठ आणि पाव चमचा मिरची पावडर घालून हे मिक्स करून घेते. या मिरची पावडर आणि मिठामुळे भज्याच्या आतील या कापांनाही टेस्ट छान येते. इथे मी एक बाऊल बेसन घेतलं, चार चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलं, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आणि हे मी पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. हे पीठ आपलं जाडसरच असलं पाहिजे. आता यामध्ये मी पाव चमचा ओवा, चिमूटभर खायचा सोडा आणि चिरलेली कोथिंबीर घालून हे मिक्स करून घेतलं. इकडे मी गॅसवर अगोदरच तेल तापत ठेवलेलं आहे. ही कापं आता मी या पिठामध्ये बुडवून या तेलामध्ये ही भजी मी सोडून घेतली. तुम्हाला जर पिठामध्ये खायचा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही कडकडीत तेलही दोन चमचे घालू शकता. भजी घातल्याबरोबर आपण परतायची नाही आहेत. एक दोन तीन मिनटं झाल्यानंतर मी ही भजी परतून घेतली. ही भजी तुम्ही थंड किंवा गरम कुठलीही खा, पण चवीला फारच सुंदर लागतात. आपल्याकडे एखादा फंक्शन असतो अशा वेळेला हा आपण भज्यांचा मेनू ठेवू शकतो. या फणसापासून जे पदार्थ बनवले जातात ते सगळेच पदार्थ चवीला फार सुंदर होतात. इथे ही भजी मी मध्यम गॅसवर करून घेतलेली आहेत. ही भजी तळताना गॅस खूप कमीही ठेवायचा नाही, त्यामुळे या भज्यांमध्ये तेल शोषलं जातं आणि मग ती भजी तेलकट होतात. आणि जास्त मोठा गॅस ठेवला तर ही भजी वरून भाजली जातात, पण आतून आपला जो nirphanas असतो तो कच्चा राहू शकतो. म्हणून ही भजी मध्यम गॅसवर तळून घ्यायची आहेत. अशा पद्धतीनं मी ही सगळी भजी करून घेतली. ही भजी चवीला अप्रतिम लागतात, तुम्ही नक्की करून बघा. आता मी ही भजी झालेली आहे ती काढून घेते. हे बघा, आपली भजी किती मस्त क्रिस्पी आणि चवीलाही फार सुंदर झालेली आहेत.